चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून दुकानमालाची केली चोरी. देवळा तालुक्यातील महालपाटणे येथील रहिवाशी असलेले दशरथ केवळ अहिरे यांच्या अमृततुल्य जनरल दुकानावर चोरट्यांनी डल्ला मारलाय. चोरट्यांनी या दुकानाचे शटरचे कुलूप तोडून आतमधील किराणा माल, अमृततुल्य चहा मसाल्याचे पॉकेटे, गॅस टॉकी, रोख रक्कम 3000 रुपये असा एकूण 7 ते 8 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला असल्याची घटना महालपाटणे येथे घडली आहे. अधिक माहिती अशी. दरम्यान दुकान मालक दशरथ केवळ आहिरे यांनी नेहमीप्रमाणे आपले दुकान सायंकाळच्या सुमारास बंद करून ते घरी नेले असता दिनांक 21 ऑगस्टच्या रात्री 1 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून चोरी करून चोरटे फरार झाले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटना दुकान मालकाला सकाळी लक्षात आल्यानंतर या घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशन ठाण्यात कळविली. देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, पोलीस उपनिरीक्षक देवरे यांनी सदर घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. यावेळी महालपाटणे ग्रामस्थांनी चोरट्याचा लवकर बंदोबस्त करावा अशी पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे. या घटनेचा अधिक तपास देवळा पोलीस करीत आहेत. S9tvnews प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
मालपाटणे येथे रात्री चोरीची घटना घडली. त्यात मेशी महालपाटणे रोड लगत असलेले माऊली अमृततुल्य येथे रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी केले. त्यात त्यांचं रोकड रक्कम असेल किंवा कुरकुरे असतील, थंड पेय असतील, गॅस टाकी असेल, असे विविध वस्तू त्यांनी चोरून नेले व पलायन केले आहे. तर सविस्तर जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून रात्री नेमका प्रकार काय घडला. तुमचं नाव सांगा, नेमकं काय घडलं रात्री?
माझं नाव दशरथ केवळ आहिरे, मालपाटणे. मी माझा छोटासा बिझनेस आहे माऊली अमृत तुल्य. तर मी रोज संध्याकाळी 9 वाजता दुकान बंद करून घरी गेलो आणि रात्रीचा पाणी चालू असताना 12, 12:30 सुमारे, 1:30च्या सुमारास चोरी झालीचा अंदाज आहे. पण सकाळीच मी म्हणजे माझं चहाचं पातेलं घेऊन दुकानाकडे आलो तर तिथं पाहिलं तर शटरचं कुलूप तोडलेलं होतं. एक कुलूप संगी घेऊन गेले, एक तिथंच टाकून गेले. तर शेजारी अनंत हॉटेल मॅनेजरवाले दादाला बोलवलं. दादा म्हणतं माझं दुकानचे असं असं झालं आहे म्हणे, मग मध्ये बघू काय गेलं. मग आम्ही
बरं, मग तुम्हाला दुकान खोलल्यानंतर काय समजलं, काय काय चोरीला गेलं?
दुकान खोलल्यानंतर मध्ये पाहिलं तर गॅस टाकी नाही. तिथून नंतर गल्ल्यामध्ये म्हणजे 2-3 दिवसाचा गल्ला होता तो 3000च्या आसपास होता, तो गेला. नंतर म्हणजे बिस्किटचे पुडे गेले. नंतर जे बिडी बंडल होते ते गेले. गेलं काही थंड पेय, चहा मसाला होता 5 किलो, तो म्हणजे जेमतेम 2000चा होता, तो गेला.
एकंदरीत एक अंदाज सांगा की सगळं तुमचं किती नुकसान झालेलं आहे?
माझं टोटल अंदाज म्हणजे 9, 9.5, 10 हजाराचं नुकसान झालेलं आहे.
त्याबद्दल प्रशासनाला कळवलं का काही?
नाही, मी सकाळी आल्यावर मग त्या दादांना बोलवलं लगेच. माझ्याकडे PSI साहेबांचा नंबर होता, जाधव साहेबांना, त्यांना मी लगेच फोन लावला. जाधव साहेब म्हणे मी रूटला येतो आहे, 10 वाजता असतो. पण त्यांनी देवरे दादांना पाठवलं. देवरे दादा आले. नंतर देवरे दादांनी पंचनामा केला. लगेच साहेब आले थोड्या टायमात की साहेबांनी पंचनामा करून मग पुढची कारवाई करायला तुम्ही या म्हणे देवळा पोलीस स्टेशनला. तिथं गेलो आम्ही.
बरं, याच्यानंतर तुमची प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
प्रशासनाकडून एकच अपेक्षा आहे, रात्रीचे जे तुम्ही एक राऊंड मारतात तर त्याच्याऐवजी 3-4 राऊंड झाले पाहिजे तुमच्याकडून. आणि जसं तुम्ही सकाळी म्हणजे माझा फोन उचलून आणि तुम्ही पॉटला आला, पंचनामा केला, तसंच आता पुढची कारवाई जी तर प्रशासनाचे धन्यवाद. पण जी आता तुम्ही म्हणजे आल्या पॉईंटवर आल्यावर पंचनामा केला, पण आता ते गुन्हेगार कोण असतील त्यांच्यावर
चोरट्यांचा आळा बसला पाहिजे एकंदरीत.
चोरट्यांचा आळा बसला पाहिजे एकंदरीत, म्हणजे त्यांचं पुढचं काहीतरी म्हणजे बंदोबस्त झाला पाहिजे, असं काहीतरी कारवाई केली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
तर प्रशासनाला आपण याच्यावरून एकच विनंती करू शकतो की प्रशासनाने जे अज्ञात चोरटे असतील त्यांच्यावर आळा घालावा, जेणेकरून दुसरा प्रकार घडू नये गावात. आणि रात्रीची गस्त त्यांनी जास्त किंवा नाईट पेट्रोलियमचे राऊंड जास्त करावे. S9TVसाठी शरद भाटेवाल, मालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.